हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत का? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, कसं जावा तुमच्या तिकडं कसं काय मस्त झालं का नाही सग रक्षाबंधन? रक्षाबंधन कसं झालं तुमच्या इकडं? आमच्या इकडं तर चांगलं झालं बघा. पोरगी आली पण गेली पण. हं? आणि पोरगी गेल्याच्या नंतर आजारी पण पडली मी. हां, <laughs> पोरं होती ना दोन दिवस चांगलं करमून गेली. पोरं होती ना रवीनाची, तर चांगलं करमून गेलं. हे काय राख्या बांधल्यात, ह्या का दिसतात का? इकडं रक्षाबंधनला राख्या बांधतात बरं का. जे असतात ना असं, तर हे राख्या बांधायच्या असते. हे काय बांधून गेल्यात पोरं पोरी. हा, पोरी बांधतात राखी इकडं. म्हणजे जे भाभी असते ना तिला, म्हणजे माझी नणंद, माझ्या नंदा, भावाला पण बांधायचं आणि भाभीला पण बांधायचं. इकडं रिवाज आहे जास्त हरियाणामध्ये. ह्या बा गरम व्हायला लागले लई. दोन दिवस झालं औषध गोळ्या घेऊ घेऊ नीट झाली आता. मग म्हणलं चला आता सुरुवात करा व्हिडिओला, व्हिडिओ बनवावं म्हणलं, कारण कालपासून अपडेट नाही आहे आपला. एखादा व्हिडिओ तर पडायलाच पाहिजे, आहे का नाही? हां, तर हरियाणामध्ये ना भावाला आणि भाऊजाईला अशा राख्या बांधतात. इकडं हाय असं जसं रिवाज असेल तसं तर मी तुम्हाला दाखवतच असते, तसं का त्यात काहीच नाही आहे म्हणा. हां, आणि पोरगी गेली, पोरं गेल्यामुळं मी मला दुखणं आलं, आजारी पडली. तर चला आता स्वयंपाक करते. काय तर भांडी न्यायला आलती, भांडी आहेत किचनमध्ये आणि स्वयंपाक आपण तिकडं रूममध्ये करतो, तर त्याच्यामुळं भांडी न्यायला आलती, भांडी घेतली. चला आता स्वयंपाक करायचा आहे, करते स्वयंपाक है ना. रोहनचा डोळा दाखवू का तुम्हाला? रोहनला आहे ना गांधीन माशी चावली, तर त्याचा डोळा दाखवते तुम्हाला कसा झालेला आहे, दाखवते. हा का, रोहनला सुट्टी घेतली त्याची. त्याला म्हणलं सुट्टी कर बाबा कामावरनं, कारण तो पण आजारी पडलाय. त्याच्या डोळ्याला ना डोळ्याला गांधीन माशी चावली. दाखवू का? दाखवते हा, मागून दाखवते. स्वयंपाक करते मी आता. का रोहन, रोहन हाय कर दे, डोळा दाखव.
हाय.
हा का डोळ्याला गांधीन माशी चावली रोहनच्या डोळ्याला. तर त्या का त्या हाता, अरे नको जास्त मुळ हे नको करू जास्त, पाणी येतं डोळ्याला त्याच्या.
पाणी आला.
ती गांधीन मावशी आहे ना डोळ्याला चावली, डोळ्याच्या आहे ना. ह्या का इथं चावली दाखव रे. ह्या का इथं चावून गेली गांधीन माशी. ह्या का इथं चावून गेली आणि सगळा डोळा सुजलाय त्याचा. काय करायचं त्याला म्हणलं दिसेनाच त्याला पुढचं काहीच, एक डोळा पार बंद झालाय. मग आता काल चावलेली त्याला गांधीन माशी, नाही परवा दिवशी, काल रे, हा काल सकाळी चावली.
काल सुबह.
तर आता तीन दिवस राहणार त्याची सूज, तीन दिवसाच्या नंतर उतरणार आहे. तर मग म्हणलं चल बाबा करा आराम म्हणलं तू, चल आता स्वयंपाक बनवते आम्ही. हे बघा भांडी घेऊन आलेली रसोईमधनं, किचनमधनं. आता हे काय स्वयंपाक इथं बनवते मी. चला आता करतो, रोहनचं चाललाय आराम करायचं. चला हे का बेसन घेतलंय आणि बेसनची भाजी बनवायची आपल्याला. इकडे खिंडली म्हणतात, कोण खांडवी म्हणतं, कोण काय म्हणतं. हे का बेसन घेतलेलं आहे. तर आता बेसन असं मळून घ्यायचं पीठ मळल्यागत, आणि दाखवते पुढं अजून तुम्हाला. चला ह्या का कढईमध्ये असं पाणी ठेवायचं, मस्त उकळून घ्यायचं पाणी. आणि आता हे आहे ना, हे ह्याचं आहे ना, ह्या का हे ह्याला आहे ना असं खंडली बनवायची बरं का आपल्याला. आता हे मग पातळ बनवणार आहे, आता तुम्हाला दाखवते. ह्याचं आहे ना, ह्या का असं करून आहे ना दाखवते तुम्हाला. ह्या का असं सोडायचे ह्याच्यात बेसन, कळलं ना, असं करायचं आहे. आणि मग ह्याला शिजून घ्यायचं मस्तपैकी. शिजलं ना म्हणजे आहे ना मग एक नंबर लागतं बघा. ह्या का घेऊ का करून मी आता हे सगळं असं ह्याचं बेसनचं. चला ह्या का मस्त व्हायला लागलेलं आहे हे, है ना. आणि ह्याला आहे ना हे बेसनचं पीठ मळताना काय केलं तर माहिती आहे का मी, ह्या का शिजलं ना असं वरती येतं बघा, शिजलं की असं वरती येतं हे बघा. हा शिजलं आता हे चांगलं फुगून वरती येतं आहे. तर आता हे शिजलं ना ह्याला कट करायचे आणि कट कर केल्यावर मस्त रस्सा भाजी बनवायची खंडवी सब ह्याचे खंडलीचे. ह्याला खंडली म्हणतात इकडं हरियाणामध्ये, कोण ह्याला खांडवी पण म्हणतं. तर चला मी खांडवीच म्हणते. तर ह्या खांडवीची सब्जी मग तर्रीवाली बनवायची मस्त रस्सा भाजी. तर ह्याच्यात आहे ना मी टाकलेलं आहे हळद पीठ मळताना, बेसनचं पीठ मळताना हळद, लाल तिखट आणि नमक. आता शिजून घेते याला उकळून मस्त. आणि मग त्याच्यात कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर ते टाकून मस्त फोडणी द्यायची. छान रस्सा भाजी बनते बघा.
तर ही झाली खंड खांडवीची सब्जी. मस्त ह्या कसलं फुगलं बघा. ह्या सोडा फिडा काय नाही बरं का, पण अशा फुगत्यात मस्त शिंगून. काय म्हणतात ह्याला बघा, हा का तुम्हीच बघा काय म्हणतात. तर आज मस्त ही भाजी बनवायला लागलेली आहे मी. चला आता ह्या का अशी मस्त काढून घेतलंय. आता हे गार झालं ना की ह्याला ह्याला कट करून घेणार आहे बरं का मी. हां, चाळणीमध्ये काढलंय. तर ह्याच्यात आता तेल टाकते मी आणि मस्त भाजी बनवायची आपल्याला. चला हे बघा असं कट करून घ्यायचं मस्त. बघा असं कट करून घ्यायचं. आपण ते बनवलं होतं ना बेसनचं, ते असं कट केलं आहे बरं का मी आता. हे बघा कट करून घेतले. आणि हे बेसनचं पाणी हे सुद्धा काम येणार आहे बरं का आपण भाजीमध्ये टाकायला. तर चला आता ह्या का मस्त तेल पण गरम झालेलं आहे. आता मी टाकते कांदा, हिरवी मिरची आणि लसण. राईच्या तेलात टाकल्या बरं का. हे राईचं तेल आहे, राईच्या तेलात मस्त कांदा, हिरवी मिरची आणि लसण हे टाकून घेतले. आता मस्त भाजी बनवून घेऊ बघा आपण छानपैकी. चला हे बघा टमाटर, लाल तिखट, हळदी आणि नमक टाकून घेतले बरं का मी. आता घेते याला हलवून मस्तपैकी सगळं मिक्स करून मस्त हलवून घेते याला. चला मस्त आता गिरवी तयार केलेली आहे. आता मी हे टाकून घेते आपली खंडली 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 खांडवी काय असेल ते बेसनची भाजी मस्त उकळून घेतलं हे. हां, तळल्यावर जास्त तेल लागतं, उकडल्यावर चवदार लागते हे. असे झणझणीत आणि चवदार मस्त चविष्ट भाजी बनवलेली आहे बघा, है ना. तर आता हे भाजी घेतली बनवून बघा कशी वाटली, है ना. वाटली ना छान आणि आता आता ह्याच्यात टाकणार आहे मी पाणी. आता ह्याला तळून घेते जरा जरा मस्त तळती आणि मग पाणी टाकते. चला आता हे मस्त फ्राय करून घेतले बरं का. आता मी टाकणार आहे ह्याच्यात हे पाणी. हे बेसनचंच पाणी आहे बरं का, आपण उकळून घेतलं ना त्यात पाणी, तेच पाणी हे जे आता आपण उकडलं ना तेच पाणी हे. तर आता मी हे टाकून घेणार ह्याच्यात. अगदी मस्त तर्रीबाज भाजी झाली बघा, छान जरा आहे ना थोडेसे आजारी पडले होते ना, तर त्या तोंडाचा टेस्ट गेलं तर सगळं, म्हणजे चव गेली ती तोंडाची. आता ह्या भाजीने ना चव येते, त्याच्यामुळे स्पेशल भाजी बनवतात तोंडाला चव यायसाठी. कारण आहे ना आजारी पडल्याच्या नंतर अशा अशा भाज्या छान लागतात. तर कशी वाटली आपली भाजी मस्तपैकी? हां, चला आता मी घेते रोट्या बनवून. ना भाजी झालेली आपली, रोट्या बनवते आता. चला आता दाखवते मस्त भाजी आपली व्हायला लागली. हे बघा छानपैकी अगदी मस्त रस्सा भाजी बनवली का नाही बेसनची, खंडली खांडवी त्याला म्हणतात. ह्या बघा हे हे भाजी अगदी छान झालेली, गरमागरम अगदी छान मस्त लागते बघा. बघा है ना, झाली ना छान. तर चला आता हे ठेवते मी झाकून. हा मस्त बनली बघा, अगदी टेस्टी टेस्टी लय छान लागते भाजी आहे ही. काव बनवून बघा तुम्ही, खाऊन बघा. तर आता बंद केला मी गॅस, कारण आता आपल्याला बनवायच्यात रोट्या. आता आपण भेटू रोट्या बनव बनवताना. चला आता, चला आता हो का मस्त रोट्या बनवायला लागलेली मी. भाजी तर बनवली मस्तपैकी, तर म्हणलं रोट्या घ्यावं बनवून. मस्त फुगायला लागल्यात छानपैकी. काल पूर्वी गेल्याच्या नंतर ते एवढी आजारी झाली का नाही मी, पोरं लहान लहान आलती, गेले सगळे, घरच मोकळं होतं बघा पोरं गेल्यावर. काय नाही आता पोरांचे लग्न करायचे रेषे रोहनचं, म्हणजे मला आहे ना टेन्शन नाही राहणार. आजारी पडलं ना की पोरांचं खाण्याचं हलवत्यात हो, दुसरं काय नाही. लय पोरांचे हलवत्यात खाण्याचे. मी आजारी पडली की पोरं नुसते कवा भात शिजव, कवा काय कर, कवा काय कर. हे बघा झाल्या बघा आपल्या रोट्यासुद्धा मस्तपैकी टोपलंभर रोट्या बनवल्यात. चला आता अजून भेटू आपण पुढं अजून. तर चला बघा मस्तपैकी आपला स्वयंपाक झालेला आहे. झणझणीत आणि चमचमीत आणि सगळीच सगळीच टेस्ट टाकलेली बघा ह्याच्यात आता. हा हे बघा मस्त आपली भाजी बनवलेली आहे मी ह्याची खंडली, खांडवी पण म्हणतात बरं का ह्याला, खांडवीची भाजी. बघा मस्तपैकी खांडवीची भाजी आणि टोपलंभर रोट्या बनवल्यात ना.
तर कसं वाटलं स्वयंपाक आजचा ते पण सांगा. छानपैकी जेवायला या सगळ्यांनी. आता छोटासा एक जेवायचा व्हिडिओ बनवणार आहे मी. तर कशी वाटली भाजी ते पण सांगा बरं का. हां, भाजी छान बनवलेली आहे मी आज आणि रेसिपी पण पडलेलीच आहे चांगली वाणी, बघा तुम्ही, तुम्हाला पण छान वाटेल. आणि घ्या सगळ्यांनी काळजी, कारण आहे ना तब्येत एवढी काय साध्य आहे ना अजूनसुद्धा की निवांत मी बसून आणि तुमच्या संग चांगल्या गप्पा मारावं असं म्हणून नाही आहे. तर चला आता जरा आराम करते, नंतर परत जेवताना परत तुम्हाला छोटासा व्हिडिओ येईल. घ्या सगळ्यांनी काळजी, कारण वातावरण लय खराब आहे बघा. मी लय तर आजारी पडली. तर तुम्ही पण तुमच्या तुमच्या सगळ्यांनी आपापले काळजी घ्या तब्येतीची, कारण वातावरण नाही आहे चांगलं. तर घ्या सगळ्यांनी खुश राहा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा.